दिवसा ढवळ्या चोरी करणारा आंतरराज्य चोरटा जेरबंद, विश्रामबाग पोलिसांची कारवाई. Vruttveg News. Vishrambag police Thane हद्दीमध्ये दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे घडत असल्याने माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली व रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील police head constable Sagar Lavate यांना त्यांच्या बातमीदाराकडून सॅमसन रुबिन डॅनियल, वय वर्ष पंचवीस, राहणार बेतुरकर पाडा, क्वा quality company, Daniel house, room number पाच, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे याने सदरचा गुन्हा केल्याची व हा आरोपी सुरत येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांचेकडील पथक लागलीच रवाना होऊन सदर आरोपी सुरत येथून ताब्यात घेऊन गुन्ह्याची पुढील तपासकामी विश्रामबाग पोलीस ठाणे येथे रिपोर्टासह दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी हजर केले व कायदेशीर अटक केले. त्यानंतर सदर व्यक्तीस तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पोवार यांनी माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाकडून आरोपीला पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झाल्यानंतर विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील संयुक्त पथकाने सदर आरोपी सॅमसन डॅनियल याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केल्यानंतर आरोपी याने चोरी केलेला मुद्देमाल वांगणी, जिल्हा ठाणे येथे दिलेला असल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर माननीय वरिष्ठांची परवानगी घेऊन माननीय पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे, विश्रामबाग पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचे तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पवार यांच्यासोबत police head constable Biroba Narale, police head constable Dariba Bandkar, police Naik Sandeep Nalawade, police constable Mohammad Mulani, police constable Sunil Patil यांच्या पथकाने वांगणी, जिल्हा ठाणे येथे जाऊन वरील मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कल्याण, रत्नागिरी, जळगाव, सुरत, गुजरात व खंडवा, मध्य प्रदेश अशा ठिकाणी गुन्हे दाखल असल्याबाबत माहिती मिळालेली आहे. सदरचा आरोपी हा सध्या पोलीस कस्टडीत असून सदरच्या गुन्ह्याचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पोवार करीत आहेत.